जिल्हा परिषद आरोग्य विभाग अमरावती यांच्यातर्फे आरोग्य विभागामध्ये महत्त्वाचा पुरस्कार फ्लॉरेन्स नाइटिंगेल पुरस्कार वितरण सोहळा आयोजित करण्यात आला होता. फ्लॉरेन्स नाइटिंगेल हे पुरस्कार आरोग्य विभागामध्ये उत्कृष्ट काम करणाऱ्या आदर्श कर्मचाऱ्यांना देण्यात येतो. तरी जिल्हास्तरावर झालेल्या पुरस्कार वितरण सोहळ्यामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र सलोना अंतर्गत अर्चना नांदणे, आरोग्य सेविका, उपकेंद्र सलोना यांना प्रथम पुरस्कार व संगीता डाखोडे, आरोग्य सेविका, कंत्राटी उपकेंद्र बिहाली यांना तृतीय फ्लॉरेन्स नाइटिंगेल पुरस्कार मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद अमरावती डॉक्टर सुरेश आसोले, जिल्हा आरोग्य अधिकारी जिल्हा परिषद अमरावती डॉक्टर पवार, जिल्हा शल्य चिकित्सक अमरावती डॉक्टर सुभाष ढोले, जिल्हा माता बाल संगोपन अधिकारी जिल्हा परिषद अमरावती डॉक्टर प्रवीण पारिसे, अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी जिल्हा परिषद अमरावती यांच्या हस्ते पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. मारुती पाटणकर, Vidarbha news, Chikhaldara.